नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण तयारी करत असाल, अभ्यास व्यवस्थित चालू आहे असं आपण या ठिकाणी गृहीत धरू. याच्या अगोदर आपण उतार्यावरील प्रश्न पाहिलेले आहेत. तर उतार्यावरील प्रश्नांसाठी आपण काही उतारे सोडवून देखील घेतलेले आहेत आणि कसे सोडवायचे हे देखील सांगितलेलं आहे. तर आता आपण काय करू, पुढच्या विषयाकडे जाऊ. तो उपघटक म्हणजे वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यांवर आधारित प्रश्न. अशा प्रकारचा एक प्रश्न असतो. एक जाहिरात दिलेली असते, वृत्तपत्रामध्ये जशी जाहिरात असते तशी जाहिरात दिलेली असते आणि त्या जाहिरातीवर 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. म्हणजे उतार्यावरचे 5 प्रश्न, त्याच्यानंतर याच्यावरचे 3 ते 4 प्रश्न, म्हणजे एक 8 ते 10 प्रश्न या ठिकाणी आपले कव्हर होत आहेत. सर्वप्रथम आपण समजून घेऊ की जाहिरात काय असते. आपण एखादं शॉपचं ओपनिंग असेल, एखादा महोत्सव असेल, एखादी यात्रा असेल, या ज्या सर्व गोष्टी आहेत त्यांची एक जाहिरात केली जाते. तर ती जी जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या असतात आणि त्याच्यावर आधारित आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. जाहिरात तुमच्यासमोर दिलेली असते आणि त्याच्या खालीच प्रश्न असतात. जसं की बघा, तुम्हाला या ठिकाणी मी काही महत्त्वाची गोष्ट सांगतो. कमीत कमी व मोजक्या शब्दांमध्ये जास्त मजकूर सांगणे म्हणजे जाहिरात. कमीत कमी शब्दामध्ये काय केलेला असतो, भरपूर सारा मजकूर सांगितलेला असतो. जाहिरातीमध्ये चित्र व विशिष्ट शब्दरचना यांची अचूक मांडणी केली जाते. जाहिरातीमध्ये चित्र आणि विशिष्ट शब्द असतात तर त्यांची अचूक मांडणी केलेली असते. जाहिरातीचा विषय, ठिकाण, कालावधी, वस्तू, दर, सवलत यासारख्या बाबी दिलेल्या असतात. म्हणजे बघा, जाहिरातीचा विषय दिलेला असतो. विषय म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की कुठल्या तरी यात्रेचं आयोजन, कुठल्या तरी महोत्सवाचं आयोजन किंवा कोणाचा वाढदिवस असेल, या अशा प्रकारचा जाहिरातीचा काही विषय असतो. त्या विषयाचं तिथं ठळकपणे ते नमूद केलेला असतो. त्यानंतर तो कार्यक्रम असलेलं ठिकाण, त्या ठिकाणाचा उल्लेख त्या ठिकाणी स्पष्टपणे केलेला असतो. त्या कार्यक्रमाचा किंवा एखादं प्रदर्शन भरणार असेल तर त्या प्रदर्शनाचा कालावधी, त्यानंतर वस्तू, त्यांचा दर, एखाद्या दुकानाची जाहिरात असेल तर काय वस्तू भेटणार आहेत, त्याचा दर कसा असेल, त्यानंतर त्याची सवलत काय असेल, म्हणजे किती त्याच्यामध्ये सूट दिलेली असेल, यासारख्या बाबी त्या ठिकाणी दिलेल्या असतात. या सर्वांचं तुम्हाला काय करायचं आहे, अचूक वाचन करायचं आहे. तुमच्या डोळ्यासमोर ती जाहिरात जी आहे ती व्यवस्थित राहिली पाहिजे.
तुम्हाला कळलं पाहिजे की कुठं काय दिलेलं आहे, कुठे सूट दिलेली आहे, कुठे वेळ सांगितलेली आहे, कुठे कालावधी दिलेला आहे, कुठे स्थळ दिलेलं आहे, कुठे सूचना दिलेल्या आहेत, कुठे प्रकाशकाचं समजा नाव दिलेलं आहे ज्यांनी जाहिरात दिलेली आहे त्याचं. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहायच्या. ही जाहिरात म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स देणारी आहे. पाहू आपण काही उदाहरणं, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. या ठिकाणी पहा, प्रश्न 1 ते 3 साठी पुढील जाहिरात वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे पुस्तक महोत्सव 2023 अशा प्रकारची जाहिरात आहे. त्याच्याखाली सांगितलेलं आहे प्रकाशक असोसिएशन नागपूर यांच्या वतीने पुस्तक महोत्सवाचे आयोजन असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्याखाली सांगितले प्रकाशक ते वाचक अशी विक्री व्यवस्था, त्वरा करा, दर्जेदार व वाचनीय पुस्तके खरेदी करण्याची सुवर्णसंधी. स्थळ पालवी स्मारक भवन, दसरा चौक, नागपूर. तर त्याच्या बाजूला दिलेला आहे कालावधी, वाचन प्रेरणा दिनापासून सलग 5 दिवस. त्याच्यानंतर छापील किमतीवर 25% पर्यंत सूट असे या ठिकाणी राऊंडमध्ये तुम्हाला इथं वर्तुळात दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर एक पाटी दिसते इथं, तिथं वेळ दिलेला आहे सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. या ठिकाणी आपण जाहिरात आपली वाचून झालेली आहे. या जाहिरातीमध्ये पहा इथं कालावधी दिलेला आहे, या ठिकाणी छापील किमतीवर असलेली सूट दिलेली आहे, या ठिकाणी वेळ दिलेला आहे, या ठिकाणी कोणाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे ते दिलेलं आहे, या ठिकाणी स्थळ दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहून घ्यायच्या. त्याच्यानंतर आता आपण जायचं प्रश्नाकडं. आपण आता या jahirati varil prashn पाहू. प्रश्न पहिला आहे, पुस्तक महोत्सव कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. या ठिकाणी पर्याय 1 दिला आहे 8 सप्टेंबर, 2 दिलेला आहे 3 जानेवारी, तिसरा दिलेला आहे 5 सप्टेंबर आणि चौथा पर्याय दिलेला आहे 15 ऑक्टोबर. आता या तारखा पहा, कोणत्या या जाहिरातीमध्ये कोणत्या ठिकाणी दिसतात का? तारीख या ठिकाणी दिसत नाही आहे. या ठिकाणी कालावधी सांगितलेला आहे वाचन प्रेरणा दिनापासून सलग 5 दिवस. मग आता आपल्याला या ठिकाणी काय पाहिजे, वाचन प्रेरणा दिन कधी असतो हे माहीत पाहिजे, तर आपला हा प्रश्न बरोबर येईल. आता पहा, वाचन प्रेरणा दिन हा डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती असते, त्या दिवशी वाचन प्रेरणा दिन आपण साजरा करतो. तर आता ही जयंती कधी असते, तर ती जयंती असते 15 ऑक्टोबर रोजी.
म्हणजे पुस्तक महोत्सव हा 15 ऑक्टोबरपासून सलग 5 दिवस असणार आहे, कारण तो वाचन प्रेरणा दिनी आहे. APJ Abdul Kalam यांची जयंती आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करतो, आहे का नाही? ज्यांना हा वाचन प्रेरणा दिनाची तारीख माहिती आहे त्यांचा हा प्रश्न योग्य येणार आहे, म्हणजे या ठिकाणी 1 मार्क त्यांना भेटणार आहे. आता प्रश्न दुसरा पाहू. खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखा. पहिलं विधान दिलंय, प्रकाशक म्हणजे पुस्तक प्रकाशन करणारा. दुसरं विधान दिलंय, पुस्तक महोत्सवाची सुरुवात साक्षरता दिनी होणार आहे. प्रश्न तिसरा पर्याय, प्रत्येक पुस्तक 35% सवलतीत मिळणार आहे. आणि चौथा पर्याय, पुस्तक महोत्सवाचे संयोजक पालवी स्मारक भवन आहे. सत्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान तर काय म्हणतंय, प्रकाशक म्हणजे पुस्तक प्रकाशन करणारा, हे अगदी सत्य आहे. दुसरं विधान, पुस्तक महोत्सवाची सुरुवात साक्षरता दिनी होणार नाही, वाचन प्रेरणा दिनी होणार आहे. त्याच्यानंतर म्हणतंय प्रत्येक पुस्तक 35% सवलत, बिलकुल नाही. या ठिकाणी तर आपल्याला जाहिरातीमध्ये 25% सवलत सांगितलेली आहे. पुस्तक महोत्सवाचे संयोजक पालवी स्मारक भवन, पालवी स्मारक भवन तर स्थळ दिलेलं आहे आणि याचे आयोजक जे आहेत ते प्रकाशक ते वाचक अशी विक्री व्यवस्था या ठिकाणी दिलेली आहे. पुस्तक महोत्सवाचे आयोजन आहे ना, तर प्रकाशक असोसिएशन नागपूर हे आयोजक आहेत, संयोजक आहेत, है ना. आता त्याच्यानंतर मग आपलं या ठिकाणी पर्याय नंबर 1 अगदी बरोबर आहे. प्रश्न तिसरा पहा, वरील जाहिरातीत विकत घेणे या अर्थाचा कोणता शब्द आला आहे? विकत घेणे म्हणजे काय ते माहीत असलं पाहिजे आपल्याला. बघा, पर्याय 1 विक्री, पर्याय 2 विकणे, पर्याय 3 खरेदी, पर्याय 4 सूट. विकत घेणे म्हणजे आपण काय करतो, तर आपण खरेदी करतो, है ना. तर या ठिकाणी खरेदी हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. पहा या ठिकाणी दर्जेदार व वाचनीय पुस्तके खरेदी करण्याची सुवर्ण संधी म्हणजे विकत घेण्याची संधी. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. अशा प्रकारचा हा आपण उतारा पाहिला. या उतार्यामध्ये अगदी ठळक बाबी दिलेल्या असतात, ते फक्त आपल्याला काय ती जाहिरात समजून घेणं महत्त्वाचं असतं. जाहिरात समजल्यानंतर आपल्याला 100% आउट ऑफ मार्क्स मिळतील. त्याच्यानंतर पुढील जाहिरात पाहू आपण.
या ठिकाणी प्रश्न 1 ते 3 साठी पुढील जाहिरात वाचा व त्यावर आधारित प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला जाहिरात पाहिजे. जाहिरात एकदम ठळक दिलेली आहे. वरती लिहिलेलं आहे खुशखबर खुशखबर खुशखबर, बाळगोपाळांसाठी धमाल विनोदी बालनाट्य पाहायला विसरू नका. त्याच्यानंतरचा मजकूर दिलेला या चौकोनामध्ये पाहू शकता. पोट धरून हसवायला लावणारे नाटक हास्याचा धबधबा. लेखक आहेत प्रशांत मेनकुदळे, दिग्दर्शक अशोक देशपांडे. त्यानंतर त्याच्या बाजूलाच एक स्माइली दिलेले आहे, पुस्तक दिलेलं आहे. त्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे मजकूर, प्रत्येक बालप्रेक्षकास विनोदी गोष्टींचे एक पुस्तक भेट. त्याच्यानंतर खाली दिलेला आहे कालावधी 6 ते 10 सप्टेंबर 2023, वेळ सायंकाळी 5 वाजता, स्थळ कलाविष्कार नाट्य मंदिर सोलापूर. त्याच्यानंतर खाली आहे तिकीट विक्री दिनांक 1 सप्टेंबरपासून कार्यक्रमस्थळी सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत. अशा प्रकारे ही जाहिरात आपण वाचली आहे आणि समजून घेतली आहे. त्यानंतर आपण आता खाली प्रश्न पाहू. प्रश्न पहिला, विनोदी बालनाट्याची तिकीट विक्री केव्हापासून सुरू होणार आहे? तिकीट विक्री म्हणून खाली या ठिकाणी दाखवलेलं आहे. पर्याय 1 दिला आहे 1 September 2023, 6 September 2023, 31 August 2023, 31 September 2023. कालावधी दिलेला आहे 6 ते 10 सप्टेंबर 2023 आणि तिकीट विक्री दिली आहे दिनांक 1 सप्टेंबरपासून, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, 1 सप्टेंबर 2023. तिकीट विक्रीच्या समोर दिनांक 1 सप्टेंबरपासून असं म्हणलेलं आहे, परंतु तिथं 2023 दिलेलं नाही आहे, त्यामुळं गोंधळून जायची गरज नाही, कारण कार्यक्रमाचा कालावधी जो आहे तो 6 ते 10 सप्टेंबर 2023 आहे, त्यामुळं आपली तारीख 1 सप्टेंबर 2023 हेच बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा पहा, नाटकाचे नाव काय आहे? पर्याय 1 विनोदी बालनाट्य, पर्याय 2 धमाल विनोदी बालनाट्य, पर्याय 3 हास्याचा दरबार, पर्याय 4 हास्याचा धबधबा. या ठिकाणी अगदी ठळक दाखवण्यात आलेलं आहे जाहिरातीमध्ये, पोट धरून हसवायला लावणारे नाटक हास्याचा धबधबा. त्याच्यामुळं नाटकाचं नाव पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, हास्याचा धबधबा. त्याच्यानंतर पुढे पहा, पुढचा प्रश्न आहे, वरील जाहिरातीनुसार खालीलपैकी अचूक विधाने कोणती? अचूक म्हणजे चूक नसलेली, म्हणजे बरोबर विधाने शोधायची आहेत. पहिलं विधान दिलेलं आहे अ, हे एक विनोदी बालनाट्य आहे. ब, प्रत्येक बालप्रेक्षकास कोणतेही एक प्रकारचे पुस्तक भेट मिळणार नाही. क, नाटकाचे एकूण 4 प्रयोग होणार आहेत. ड, तिकीट विक्री 1 सप्टेंबर 2023ला सुरू होणार आहे. आता तुम्ही जाहिरात पहा, जाहिरातीमध्ये काय सांगितले? विनोदी बालनाट्य आहे हे सांगण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं पर्याय अ बरोबर आहे. त्याच्यानंतर ब पहा, प्रत्येक बालप्रेक्षकास एक पुस्तक तर ते भेट देणार आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की काय देणार आहेत ते, विनोदी गोष्टींचं एक पुस्तक भेट देणार आहेत. आणि हे म्हणतायत, पर्याय म्हणतोय की मिळणार नाही म्हणतोय, त्याच्यामुळं हा पर्याय चुकीचा आहे. त्याच्यानंतर क, नाटकाचे एकूण 4 प्रयोग होणार आहेत. नाटकाचे किती प्रयोग होणार आहेत याच्याबद्दल तर काही जाहिरातीमध्ये काही उल्लेख नाही आहे, त्याच्यामुळं आपण याला देखील चुकीचा आहे तो पर्याय. ड पहा, तिकीट विक्री 1 सप्टेंबर 2023ला सुरू होणार आहे, हे अगदी योग्य आहे. ठीक आहे, आता खाली उत्तराचे पर्याय दिलेले आहेत, है ना. विधानं हे पाहिली आपण, आता उत्तराचे पर्याय पाहू. पर्याय 1 आहे फक्त अ व ड, 2 आहे फक्त अ, 3 आहे फक्त अ क व ड, 4 आहे अ ब क व ड. या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे विधान अ आणि विधान ड हे केवळ दोनच विधानं बरोबर आहेत, त्यामुळं अचूक असलेली विधानं जे आहेत ते फक्त अ व ड, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला जाहिरात समजून घेऊन त्यावरील प्रश्न सोडवावे लागतील. प्रश्न सोडवल्यामुळे आपल्याला काय होईल, जेवढा तुम्ही आता या जाहिरातीचा जास्त सराव कराल तेवढा तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेमध्ये होईल. अशाच प्रकारच्या आणखीन एक दोन जाहिरात आपण तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहोत. बाकी तुम्हाला त्याच्या PDF सरावासाठी मिळून जातील. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे. आपण व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला त्या ठिकाणी मला PDF जे आहेत ते प्रोव्हाइड करता येतील आणि तुम्हाला त्याचा सराव करता येईल. याच्यानंतर पुढे जे आहे ते आपण काय करणार आहोत, कार्यात्मक जे व्याकरण आहे, जसं की शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द, वाक्प्रचार, म्हणी या सर्व गोष्टींची आपण या ठिकाणी तयारी करून घेणार आहोत. त्यामुळं या ज्या आपल्या यूट्यूब चॅनलला Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही कनेक्ट राहा, तुमच्या मित्रांनाही सांगा, मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक पोहोचवा, जेणेकरून त्यांचाही या ठिकाणी फायदा होईल. आणि हे अगदी मोफत आहे. तुम्हाला पूर्ण परिपूर्ण व्याकरण जे आहे त्याचा सराव घेण्यात येईल, त्याच्यानंतर सर्व कन्सेप्ट क्लिअर करण्यात येतील. या ठिकाणी आपण थांबू. पाहत रहा Pratima Marathi.